सध्या सोलापुरात शैक्षणिक वर्षांच्या सुरुवात झाल्याने महाविद्यालय प्रवेश प्रक्रियेसाठी विद्यार्थ्यांची दाखले घेण्यासाठी सेतु केंद्रात गर्दी वाढत आहे. सेतु केंद्र सोयीस्कर व फायदेशीर ठरेल असे वाटत असतानाच आता सेतु केंद्र तसेच महा ई सेवा केंद्र विद्यार्थ्यांना त्रासदायक व खर्चिक ठरत आहे. कारण विद्यार्थ्यांना सेतु केंद्रात पावतीसाठी सेतु अधिकारी व संबंधित कर्मचाऱ्यांनी 10 ते 15 रुपयांची व प्रतिज्ञापत्रावर सही शिक्का मारण्यासाठी रुपये 20 ते 50 रुपये घेत असल्याचा प्रकार दिसून आला आहे. याबाबत जय होचे पत्रकार विजयकुमार उघडे यांनी रितसर जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. पैसे घेत असताना त्यांनी मोबाईलद्वारे फोटो व्हिडिओमध्ये कैद केले आहे. या अतिरिक्त पैशांबद्दल पालकांशी व विद्यार्थ्यांशी विचारणा केली असता त्यांनी ही या अतिरिक्त पैशांच्या वसुलीबाबत काही कल्पना नाही. मग एकीकडे सेतूच्या पावतीसाठी 33 रुपये फी आकारली जात आहे आणि एक्स्ट्रा 10 ते 15 रुपये तर प्रतिज्ञापत्रावर सही शिक्क्या मारण्यासाठी 20 ते 50 रुपये अधिक चुना पालकांना लागत आहे. सेतू केंद्रात जास्तीचे पैसे उकळण्याचा प्रकार बिनधास्त व सर्रासपणे चालू आहे. संबंधित अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने हा गोरख धंदा सुरू आहे, असा आरोप उघडे यांनी केला आहे. Bureau report, ZAM ZAM news India.
अरे का ॲफिडेविट कितना हुआ, कितना लिया?
हाँ, हमारा 20 रुपए लिए इधर।
तुम भी कहीं को दिए?
अब मंगरा तो मैं देना ही पड़ता, तो क्या करें, अब सब जना दे रहे।
सभी जना दे रहे धकालते लोग।
एक को 20 रुपये दे रहे
नहीं लेते 20।
हाँ, एक को पौती को 20।
तुम देना नहीं बट
अब क्या बोलना भैया, सब जना दिए बाद नहीं हम एक क्या बोलना है।
आप बोले तो भी सबको लेने लगे, अब क्या बोलना भैया, गोर गरीब है, क्या करना, सुबह से खाना नहीं पीना नहीं बैठे यार।
हाँ वही बोल रहे थे।
अब वो सबके वहाँ कागज।
तुम्ही किती दिला मावशी? ॲफिडेविट झालं का? तुम्ही 20 रुपये दिला का? द्यायचं ना, कशाला द्यायचं? मागितले किती केले ॲफिडेविट मग?
मागे त्याची काय पावती वगैरे काय दिले?
किती झाले, एक का दोन?
निराधार.
मी विजयकुमार भगवान उघडे, जय हो कामगार संघटना महाराष्ट्र प्रदेशचा सचिव आहे. तरी सोलापुरामध्ये सेतू मागील 2 वर्षापासून बंद होता, तर काही दिवसापूर्वी चालू झाले. चालू झाल्या झाल्या काही दिवसातच 2 ते 3 दिवसातच लक्षात आलं की तिथं लुटमार चालू झालेली आहे. तिथे सेतूमध्ये येणारा सर्वसामान्य माणूस व सर्व क्षेत्रातले सर्व जाती धर्मातले विद्यार्थी व पालक येतात. तर त्या सेतूमध्ये माननीय कलेक्टर साहेबांनी तिथं महसूल फी 33 रुपये ठेवलेली आहे. कोणतीही पावतीची ॲफिडेविट फीसाठी 33 रुपये. पण जिथं येणारा माणूस आहे ॲफिडेविट करण्यासाठी येतो, त्या ॲफिडेविटच्या दरामध्ये मात्र लुटमार केली जाते. ॲफिडेविटमध्ये एका ॲफिडेविटकडून पाळीने थांबणाऱ्याकडून 20 रुपये घेतले जातात आणि त्यापेक्षा तात्काळ अर्जंट पाहिजे असेल तर त्याच्याकडून 50 रुपये घेतले जाते. तर ह्या संदर्भात माझ्या माहितीसाठी मी आल्यानंतर चौकशी केल्यानंतर मी संबंधित उपजिल्हाधिकारी कुंभार मॅडम तसेच प्रांत अधिकारी जामदंडे साहेब, पडजोनी साहेब व उत्तरचे तहसीलदार पाटील साहेब व दक्षिणचे तहसीलदार जामदंडे साहेब यांच्याशी मी स्वतः संपर्क साधला. त्यांच्याशी त्यांना तक्रार सांगितली तर प्रांत अधिकारी म्हणतात तुमच्याकडे काय सबूत आहे का? मग सबूत आहे का म्हणल्यानंतर त्यांना तक्रार द्या म्हणलं. मी तक्रार अर्ज माननीय जिल्हाधिकारी, तहसीलदार, प्रांत अधिकारी व संबंधित महोदय मंत्रिमंडळालाही मी तक्रार अर्ज दिलेले आहे. तर अजून बी काय सध्या चालू परिस्थितीमध्ये लुटमार चालू आहे. आजच्या घडीला देखील तिथं पैसे घेतले जातात नागरिकांकडून व विद्यार्थ्याकडून. तर विद्यार्थ्याकडून जे लुटमार होते त्यामध्ये बंद व्हावे. सोलापूर हा सर्व क्षेत्रातला कामगार वर्ग आहे, मोठा आहे. तिथे येणारे पालक हे विद्यार्थी गरीब क्षेत्रातले आहेत, तर गरिबाकडून लुटमार होऊ नये यासाठी मी माननीय जिल्हाधिकारी साहेबाला तक्रार दिलेली आहे. तात्काळ तिथे येणारे अधिकारी व संबंधित तिथे दलाल पाळून ठेवलेले आहेत. तर प्रत्येक दलालाकडून त्यांचे काय संगनमत आहेत असं बोललं जातं आहे. तर तिथं दलालाची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. प्रत्येक दलाल तिथं काम करण्यासाठी लाभधारक आला, विद्यार्थी पालक त्यांना संपर्क गाठतात व गाठून त्यांना तुमचं कुठलं काम करायचं आहे म्हणून सांगतात. अर्जंट काम करून घेतो म्हणून डबल टिबल पैसे घेतले जातात. तर ही प्रथा बंद झाली पाहिजे आणि तिथं कायमस्वरूपी सुरक्षा व्यवस्था नेमली पाहिजे. हे माननीय मेहरबान जिल्हाधिकारी व उपजिल्हाधिकारी व प्रांत अधिकारी यांना माझी विनंती आहे.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले।